आमदार दराडे यांनी लोणीच्या सभेत मुख्यमंत्र्यांसमोर शिक्षकांची कामं करा तर शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील अशा प्रकारचे वादग्रस्त वक्तव्य केले होते. याबाबत भाजपा तसेच शिंदे गटाच्या एकाही पदाधिकारी तथा मंत्र्यांकडून स्पष्टीकरण देण्यात आले नसले तरी याच निवडणुकीत उभे असलेल्या अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. दरम्यान दराडे यांच्या वक्तव्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून अन्य जिल्ह्यातही विविध संघटनांमध्ये याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. एकंदरीतच यामुळे शिक्षक मतदारसंघातील अन्य विभागात याचा परिणाम जाणवू शकतो असे मत विविध संघटनांकडून व्यक्त केले जात आहे.
निश्चितपणाने मला शिक्षकांच्याच प्रश्नांचं आव्हान वाटतं आहे. मुख्यमंत्री जरी त्या ठिकाणी उतरले असतील पण तरी गेल्या 6 वर्षामध्ये शिक्षकांच्या प्रमुख मागण्या कुठल्याही विद्यमान आमदारांनी पूर्ण केलेल्या नाही आणि त्याच्यामुळं मला काही आव्हान वाटत नाही. प्रश्नांचं फक्त आव्हान मला त्या ठिकाणी माझ्यासमोर दिसतंय.
कालच जे महायुतीचे उमेदवार आहे दराडे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर सांगितलं की जर हे प्रश्न तुम्ही सोडवले मुख्यमंत्री साहेबांनी तर शिक्षक जे आहे उत्तर महाराष्ट्रातील शिक्षक तुमचे गुलाम राहतील बुवा. कसं बघता या?
निश्चितपणाने अतिशय निंदनीय आहे या पद्धतीचं वक्तव्य करणं, ज्या ठिकाणी शिक्षकांना गुलाम म्हणून आपले राहतील असं म्हणणं, मी याचा निषेध करतो. ह्याच प्रवृत्तीविरुद्ध या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहोत आणि म्हणून शिक्षकांची सेवा करण्यासाठी एक आमदार त्या ठिकाणी असतो, सेवक म्हणून काम करणं अपेक्षित आहे आणि तो त्या ठिकाणी त्याच शिक्षकांना गुलाम पाहू इच्छितो, हे निषेधार्थ आहे. मी त्याचा निषेध करतो संबंध शिक्षकांच्या वतीने, समाजाच्या वतीने.
काल जळगावमध्ये मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर त्या ठिकाणी पैसे वाटपाचा व्हिडिओ सुषमा अंधारेंनी एक हँडलवर टाकलेला आहे. कसं बघता या प्रकाराकडे?
निश्चितपणाने शिक्षकांच्या मतदारसंघामध्ये अशा परंपरा प्रथा पाडणं याचाच अर्थ खरं तर त्यांच्यासमोर त्यांना त्यांचा पराभव दिसतो आहे. जर एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी देखील पैसे देऊन शिक्षक इतर लोक आणायची जर वेळ आली असेल तर निश्चितपणाने हे निंदनीय आहे. कारण की मला वाटत नाही कुठलाही शिक्षक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जाईल आणि म्हणून गर्दी करण्याच्या हेतूने माझ्या मते तसं झालेलं दिसतं आहे आणि ते देखील निंदनीय आहे आणि त्यांचा पराभव त्यांना दिसतो आहे याच्यातून स्पष्ट होतं.